नमस्कार, DISHA NEWS MARATHIवर आपले स्वागत आहे. गिरगाव येथील गणेशोत्सवाच्या वेळी रंगमंचावर अभिनय करून हिरो झालेला लक्ष्या अर्थातच लक्ष्मीकांत बेर्डे यांच्याविषयी हा विशेष वृत्तांत. लक्ष्मीकांत बेर्डे हे हिंदी आणि मराठी चित्रपटांमध्ये काम करणारे ज्येष्ठ भारतीय अभिनेते होते. अभिनेता असण्यासोबतच ते मराठी रंगभूमीचे एक प्रसिद्ध कलाकारही होते. बेर्डे यांचा जन्म सव्वीस ऑक्टोबर एकोणीसशे चौपन्न रोजी एका मध्यमवर्गीय कुटुंबात झाला असून ते चाळीत राहत होते. त्यांच्या कुटुंबाची आर्थिक परिस्थिती चांगली नसल्याने ते लहानपणी लॉटरीची तिकीट विकायचे. ज्येष्ठ मराठी अभिनेते रवींद्र बेर्डे हे त्यांचे काका. ते त्यांच्या परिसरातील कोकणस्थ समाज गणेश महोत्सवात आयोजित केलेल्या नाटकांमध्ये सादर करायचे आणि तिथूनच त्यांना अभिनयाची आवड निर्माण झाली. शालेय आणि आंतरमहाविद्यालयात असताना लक्ष्मीकांत बेर्डे विविध अभिनय स्पर्धांमध्ये पारितोषिके मिळवत असत. पुढे त्यांनी मुंबई मराठी साहित्य संघ महाराष्ट्र येथे काम करण्यास सुरुवात केली, जिथे ते सभागृहात आयोजित केलेल्या नाट्यनाटकांच्या वेळी पडदे ओढत असत. रंगमंचावर काम करणाऱ्या कलाकारांचे निरीक्षण केल्यानंतर त्यांनी नाट्य कलाकार म्हणून करिअर करण्याचा निर्णय घेतला. ते तिथे काम करत असताना एका थिएटर नाटकाच्या दिग्दर्शकाने त्यांना रंगमंचावर भूमिका करण्याची ऑफर दिली. त्यांनी ही ऑफर स्वीकारली आणि नंतर त्यांनी विविध मराठी नाट्य नाटकांमध्ये छोट्या भूमिका केल्या. त्यानंतर शांतेचं कार्ट चालू आहे, कार्टी प्रेम पडली, उचल बांगडी अशा विविध रंगभूमीवर काम केले. बेर्डे आणि महेश कोठारे ही मराठी जोडी दे दणादण, थरथराट, झपाटलेला आणि माझा छकुला अशा विविध मराठी चित्रपटांमध्ये एकत्र काम केल्यानंतर खूप लोकप्रिय झाले. अनेक चित्रपटांमध्ये लक्ष्मीकांत बेर्डेंच्या पात्राचे नाव लक्ष होते आणि या नावाने प्रसिद्धी मिळाल्यानंतर त्यांचे चाहते त्यांना लक्ष्या म्हणू लागले. याच लक्ष्मीकांत बेर्डेंचा मूत्रपिंड निकामी झाल्याने शेवटी सहा डिसेंबर दोन हजार चार रोजी त्यांचे निधन झाले.